मुरबाड शहरात आरोग्य सुविधा आता एकाच ठिकाणी, त्यामुळे आता कल्याणसारख्या ठिकाणी दूर जाण्याची गरज नाही. मुरबाड शहरातील डॉक्टर जितेंद्र बेंडारी यांचे तन्मय मॅटर्निटी हॉस्पिटल व नर्सिंग होम आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर आहे. सर्व अत्याधुनिक वैद्यकीय उपकरणांसह तन्मय मॅटर्निटी हॉस्पिटल व नर्सिंग होममध्ये NICU विभाग, operation theatre, general ward, reception विभाग, semi special room, special room, सुसज्ज CCTV coverage area, 24 तास आपत्कालीन दक्षता, तेही वेअर क्वालिफाईड डॉक्टरांसह. तन्मय हॉस्पिटलमध्ये प्रसूतीपूर्व व प्रसूतीपश्चात तपासणी व समुपदेशन, सामान्य प्रसूतीसाठी नाव नोंदणी, 24 तास प्रसूती सेवा, डिलिव्हरी रूम, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया व तपासणी, वंध्यत्व निवारण चिकित्सा व उपचार, गर्भाशयासंबंधित टाक्याची, दुर्बिणीची व बिनटाक्याची सर्व शस्त्रक्रिया, स्त्रियांसाठी लैंगिक समस्या व मार्गदर्शन, रजोनिवृत्ती केंद्र, स्त्रियांचे कर्करोग निदान व त्यावर उपचार, लग्नापूर्वी समुपदेशन, NST, CTG machine, नवजात अर्भक व कमी वजनाच्या बाळांचा अतिदक्षता विभाग, नवजात अर्भकातील काविळीसाठी फोटोथेरपी, संपूर्ण लसीकरण, आधुनिक लसींसह वाफ देण्याची सोय, बालदमा उपचार, बालरोग चिकित्सा व उपचार, स्तनपान मार्गदर्शन केंद्र इत्यादी उपलब्ध सुविधांसह वैद्यकीय सेवा देण्यासाठी निष्णात तज्ज्ञ डॉक्टरांची सुसज्ज टीम. आमचा पत्ता: पहिला मजला, आशीर्वाद बिल्डिंग, मुरबाड बस स्टँड समोर, मेन रोड, मुरबाड, जिल्हा ठाणे. दूरध्वनी क्रमांक 9226874596.
देशात काम करणारी तीन भाषीय वृत्तवाहिनी युवा महाराष्ट्र लाईव्ह वृत्तवाहिनीला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. तसेच बाजूच्या आयकॉन बेलला क्लिक करून नोटिफिकेशनसह रहा लाईव्ह अपडेटशी निगडीत. 1977 पासून कागदावर कोरलेल्या मुरबाड नगर रेल्वेची लढाई 1991 पासून राष्ट्रवादीचे नेते प्रमोद हिंन्दुराव यांनी सरकार दरबारी सुरू केली. मुरबाड रेल्वे कृती समिती, जागृत रेल्वे प्रवासी समितीचे प्रमोद हिंन्दुराव यांच्या प्रयत्नांना अखेर यश आले. भाजपाने त्यांच्या मुरबाड रेल्वेला अखेर मंजुरी दिली आहे. मुरबाड कल्याण रेल्वेचे शिल्पकार राष्ट्रवादीचे नेते प्रमोद हिंन्दुराव हेच आहेत.
भाजपाच्या खासदार कपिल पाटील यांनी हिंदूराव यांच्या प्रकल्पाची कॉपी करून लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून मुरबाड रेल्वेचे भूमिपूजन केले. मात्र रेल्वेचे श्रेय राष्ट्रवादीला जात आहे, प्रमोद हिंदुराव यांना त्यांच्या समितीला जात आहे. रेल्वे भाजपाने आणली नाही, मात्र निवडणूक लोकांना मूर्ख बनवण्याचं काम केलं आहे. लोकांची दिशाभूल भाजपाने करायला नको. रेल्वे आलीच पाहिजे. मुरबाड रेल्वेने बेरोजगार, व्यापार, उद्योग समस्या सुटतील. मात्र केंद्राच्या बजेटमध्ये रेल्वे नाही. मुरबाड रेल्वेची घोषणा मुरबाडमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. 50% रक्कम राज्य सरकारने दिल्याचे जाहीर केले होते. मग गेली 5 वर्ष रेल्वे कुठे अडली होती? निवडणूक आल्यावरच रेल्वे येते असे रेटून खोटं बोलणं भाजपाचा खासदार तिकीट मिळवण्यासाठी, निवडणूक येण्यासाठी करत असल्याची टीका राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव यांनी ठाणे येथे पत्रकार परिषदेत केला आहे. शरद पवार यांनी मुरबाड रेल्वेसाठी पुढाकार घेतला होता. सुप्रिया सुळे, प्रमोद हिंदुराव यांनी मुरबाड रेल्वे व्हावी म्हणून केलेल्या प्रयत्नांना यश आले असून मुरबाड रेल्वेचे श्रेय प्रमोद हिंदुराव यांनाच जात आहे. गौरव शेलार, युवा महाराष्ट्र लाईव्ह, ठाणे.
आणि त्यावेळच्या रेल्वे बोर्डानं ही शिफारस केंद्र सरकारकडे केली होती. 1970ला ज्यावेळी रेल्वे बोर्डानं शिफारस केली त्यावेळी कल्याण नगर हा रेल्वे 207 किलोमीटरचा व्हावा अशा प्रकारचा प्रस्ताव रेल्वे बोर्डानं केंद्र. दुर्दैवानं आम्हाला त्यावेळेला संधी मिळाली नाही, परंतु देशाचे कृषी मंत्री म्हणून शरद पवार ज्यावेळी देशामध्ये काम करायला लागले त्यावेळी शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली मुरबाड रेल्वे प्रकल्प कृती समितीच्या माध्यमातून आम्ही प्रत्यक्ष शरद पवार साहेबांना भेटून मुळात ही रेल्वे मुरबाडची व्हावी ही संकल्पना आमची आहे, काँग्रेस राष्ट्रवादीची आहे. राष्ट्रवादीचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांनी 90% काम मार्गी लावलं होतं आणि त्याचीच कॉपी मारण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून होते. आपल्याला एक प्रेस नोट माझ्या माध्यमातून मी ती देणारच आहे, परंतु मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं की या प्रकल्पासाठी निरनिराळ्या संघटना कार्यान्वित होत्या आणि हा प्रकल्प पूर्ण होणे कामी निरनिराळ्या संघटनेचा पाठपुरावा चालू होता. खासदार सुप्रिया सुळे यांच्या समेत आम्ही रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष विवेक साय यांची आम्ही भेट घेतली होती, परंतु त्यावेळेला सुद्धा रेल्वेच्या बोर्डामध्ये त्यावेळेला शिफारस होत असताना काही लोकांनी त्या ठिकाणी सांगितलं का आम्हाला इथे बजेटची प्रोव्हिजन अत्यंत आवश्यक आहे, परंतु रेल्वेच्या काही अधिकाऱ्यांनी असं सांगितलं की याच्यामध्ये राज्य सरकारचा सहभाग पाहिजे आणि म्हणून राज्य सरकारचा सहभाग आवश्यक असल्या कारणाने राज्य सरकारनं त्या ठिकाणी निधी दिला पाहिजे आणि म्हणून वित्त आयोगाचे अध्यक्ष रत्नाकर महाजन यांनी प्रधान सचिव राज्य सरकारच्या नियोजन विभागाच्या यांना प्रस्ताव दिला होता की 50% सहभाग हा राज्य सरकारचा असणं आवश्यक आहे. मला एक आश्चर्य वाटलं, रेल्वे मंत्र्यांनी परवा जी घोषणा केली त्याच्यामध्ये 18 कोटी रुपयाची प्रोव्हिजन मुरबाड रेल्वेसाठी ठेवलेली आहे. रेल्वे स्टेशन आहे तीच आहेत, कुठलाही नवीन सर्वे केलेला नाही आणि मुळात जी पैशाची व्यवस्था करायला पाहिजे, बजेट प्रोव्हिजन करायला पाहिजे, तर राज्य सरकारने एक छदामी त्या ठिकाणी उपलब्ध केलेलं नाही. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना माझं आव्हान राहणार आहे की रत्नाकर महाजनांनी जे प्रस्ताव दिलेला आहे 50 कोटी रुपयाचे, ही रेल्वे का होणं गरजेचं आहे याच्या संदर्भात आम्ही वारंवार राज्य सरकारकडे, केंद्र सरकारकडे पाठपुरावा केलेला आहे. त्याचबरोबर राज्य सरकारच्या आम्ही असं निदर्शनास आणून दिलं की रोजगारी आम्हाला रोजगार उपलब्ध करायचा असेल ग्रामीण भागामध्ये तर मुरबाड कल्याण हे अंतर 30-35 किलोमीटरचं जरी असलं तरी रेल्वेने जर शेतकऱ्यांनी उत्पादित केलेला माल, भाजीपाला असेल, अन्य काही शेतीशी उपयुक्त असलेली ज्या गोष्टी आहेत त्या आम्हाला राज्य सरकारला विनंती केल्यानंतर त्या आम्हाला जर उपलब्ध करून दिली रेल्वे सेवा तर आम्हाला पुढे काहीतरी कारभार करता येईल.
होणार. तू का चॅनलसाठी करतोय का पर्सनल करतोय? पर्सनल करतोय, चॅनलसाठी करतोय? चॅनलसाठी करतो. कुठला? Yuva Maharashtra live. हा, Yuva Maharashtra live. You Yuva Maharashtra live.
मला या ठिकाणी आपल्याला नमूद करायचे की जी परवा प्रेस कॉन्फरन्स झाली त्याच्यामध्ये अनेक प्रकल्पाचा उहापोह त्यांनी केला.
युवा
त्याच्यामध्ये मुरबाड रेल्वे परिषदेच्या अनुषंगाने आमचा आग्रह राहणार आहे मुख्यमंत्र्यांना की आपण फक्त जसं मेट्रो मुंबईमध्ये सुरू केली, मी सिडको महामंडळाचा अध्यक्ष होतो, मला त्याची कल्पना आहे की कुठलंही काम हाती घेताना प्रत्येक गोष्टीचं नियोजन पाहिजे, होमवर्क असायला पाहिजे. परंतु या राज्य सरकारने किंवा केंद्र सरकारने कुठल्याही प्रकारचा होमवर्क केलेला नाही आणि त्याच्यामुळे हा प्रकल्प गतीने होण्यासाठी राज्य सरकारचा निधी अत्यंत आवश्यक आहे.
थांब
इथे बजेट परवा दिवशी आपल्या राज्य सरकारनं घोषित केलं, त्या बजेटमध्ये 1 रुपयाची सुद्धा तरतूद या रेल्वेसाठी ठेवलेली नाही.
झालं का लगेच? कंटिन्यू रेकॉर्ड करणार आहेस मग तुम्ही?
आणि म्हणून खोटं बोला पण रेटून बोला ही भूमिका जी राज्य सरकारची किंवा केंद्र सरकारची असेल त्या गोष्टीमध्ये आम्हाला जास्त जायचं नाही. परंतु लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी 90% आम्ही केलेलं काम आहे ते या पुढच्या काळामध्ये गती येण्यासाठी राज्य सरकारने याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. मुळात ही संकल्पना शरद पवार साहेबांची होती. शरद पवारांनी तशा पद्धतीचा पत्रव्यवहार केंद्रीय रेल्वे मंत्र्यांना केलेला होता आणि म्हणून ही गोष्ट आपल्या निदर्शनास आणून देत आहे. मला माहित आहे की मी जाणीवपूर्वक या ठिकाणी दोन गोष्टी उल्लेख करणार आहे की मध्यंतरी कल्याणला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आले होते आणि त्यांनी मेट्रोचं भूमिपूजन केलं होतं. प्रत्यक्षात मेट्रो कुठून जाणार, काय जाणार, लेआउट कशा पद्धतीचा असेल त्या पद्धतीची रूपरेषा आज तागायत लोकांना माहिती उपलब्ध नाही. MMRD चे अधिकारी, मी सिडको महामंडळामध्ये असतो, MMRD चे कमिशनर माझे कमिटी मेंबर होते, त्यावेळेला सुद्धा त्यांना मी असा प्रश्न केला तर आपण वल्गना करता सर्व काही बोलता पण वास्तवता आम्हाला दाखवली पाहिजे. लोकांना त्यांचे प्रश्न आहेत, ते प्रश्न आम्हाला जर सोडवायचे असतील तर लोकांच्या मध्ये आम्ही गेलं पाहिजे, लोकांच्या अडचणी काय त्या समजल्या पाहिजे. आणि म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या ज्या गोष्टी केल्या जातात त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा होमवर्क नाही, जी प्रशासकीय मान्यता घ्यायला पाहिजे त्याही घेतल्या जात नाही आणि प्रशासकीय मान्यता बरोबर तांत्रिक मान्यता आहे, हा प्रोजेक्ट व्हायबल आहे की काय, कशा पद्धतीने पुढे जायला पाहिजे याच्याबद्दल सुद्धा कुठलाही उहापोह नाही. मला या ठिकाणी सांगायचं आहे की राज्य सरकारला माझी विनंती राहणार आहे की 1977चा रेल्वे प्रकल्प जो काँग्रेसच्या कारकिर्दीमध्ये कार्यान्वित होता, पुढे रेटायचा प्रयत्न केला, शरद पवारांनी त्यांचा पाठपुरावा केला, मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे 90% आम्ही मार्गी केलेलं काम म्हणजे यांनी
ऐसा है, ऐसा ही अच्छा आएगा जलाला पिक्चर. अरे इधर मत रहो भाई, खाला हो या दोनों.
डोंगर खोदून उंदीर काढल्यासारखा प्रकार या ठिकाणी मला दिसतोय. आणि म्हणून राज्याला मला सांगायचं आहे की आपल्या निधीची व्यवस्था आपण केव्हा करणार आहात, आणि सांगितलं की ते 3 वर्षामध्ये हा प्रकल्प पूर्ण होईल. आज तागायत तिथे रेल्वेचे जागा ॲक्विजिशन करावं लागणार आहे, ॲक्विजिशन प्रोसिडिंग अडॉप्ट करावं लागणार आहे.
थांब लटू, थांब लटू, थांब लटू.
राज्य सरकारनं त्याचा सर्वे करणं गरजेचं आहे, केंद्र सरकारनं संयुक्तिक सर्वे करणे गरजेचं आहे.
मागून करू तो ते बोलतो एक मिनिट, हा बोलतो एक मिनिट.
आणि म्हणून हा प्रकल्प होत असताना त्याचबरोबर राज्य सरकारनं पुढाकार घेऊन हा प्रकल्प किती दिवसात कार्यान्वित करणार याचं सुद्धा आश्वासन या जनतेला दिलं पाहिजे. फक्त निवडणुकीच्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये शेवटच्या महिन्यामध्ये, शेवटच्या 3-4 महिन्यामध्ये यांनी हा उपक्रम सुरू केलाय. निरनिराळ्या ठिकाणी उद्घाटन होतात, मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये, कल्याणमध्ये निरनिराळ्या ठिकाणी उद्घाटन झाले. प्रत्यक्ष लोकांच्या हाती काही नाहीये. मला माहिती आहे रेल्वेचे अनेक प्रश्न आहेत. जवळजवळ रोज 1 कोटी लोक जाऊन येऊन या परिसरामध्ये रेल्वेने जाणारी येणारी लोक बरीच आहेत. जवळजवळ 93 लाख लोक या रेल्वेने प्रवास करतात. आणि म्हणून मुंबईसारख्या शहरी भागामध्ये ग्रामीण भागातले लोक असतील, शहापूर असेल, मुरबाड असेल, उल्हासनगर असेल, बदलापूर असेल, कुळगाव असेल, त्याचबरोबर लोणावळा या परिसरातले लोक मोठ्या प्रमाणात प्रवास करतात. त्यांच्या प्रवाशांच्या हिताची जपणूक सुद्धा यापुढच्या काळामध्ये केली पाहिजे. अनेक ऍक्सिडेंट होतात, स्वच्छतेचं सुद्धा इथे महत्व लक्षात ठेवलं पाहिजे. निरनिराळे प्लॅटफॉर्म आहेत, तिथं महिलांना चांगल्या प्रकारचे स्वच्छतागृह पाहिजे, ती उपलब्ध नाहीत. अनेक प्रश्न आहेत. त्या अनेक प्रश्नाच्या संदर्भात जागृत प्रवासी रेल्वेच्या संदर्भात आम्ही प्रश्न मार्गी लावायचा प्रयत्न केलेला आहे. हा सुद्धा प्रकल्प मार्गी लावण्यासाठी आमचं सहकार्य तर राहीलच राहील, परंतु राज्य सरकारनं या ठिकाणी आश्वासित केलं पाहिजे अशा प्रकारचं मी मुद्दाम या ठिकाणी नमूद करतो. प्रकल्प आमचाच आहे, आमचं श्रेय लाटण्याचा हे प्रयत्न करतात, करायला हरकत नाही त्यांनी, परंतु वास्तवात हात पे चांद दिखाने वाली बात ह्या सरकारने करता कामा नये असं मला वाटतं. आणि म्हणून या ठिकाणी मी पत्रकार परिषदेचं आयोजन करून लोकांना काही गोष्टी समजल्या पाहिजेत. आपल्याला वृत्तपत्राच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून जनतेपर्यंत ही माहिती देणं जाणं गरजेचं आहे. आणि म्हणून हे आपल्याला मी या माध्यमातून सांगत.